Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण लाडका भाऊ योजना जी आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत जे पदभरती संदर्भात नवीन पत्रक तुम्ही पाहिलेलं आहे त्या पत्रकासंदर्भात आपण बोलणार आहे. पण त्या पत्रकाचा परिणाम काय होणार आहे शिक्षक भरतीवर त्या संदर्भात बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे आणि शिक्षक भरती दोन हजार पंचवीससाठी जर तुम्ही समाविष्ट असाल तर त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की शिक्षक भरतीवर कसा परिणाम होणार आहे या पूर्ण गोष्टींचा ते बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. Telegram channel, WhatsApp channel link डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे लाडका भाऊ योजनेचा परिणाम जो आहे शिक्षक भरतीवर होणार का, तर त्या संदर्भात माहिती बघूया. तर सगळ्यात पहिली जी महत्त्वाची माहिती आहे ती अशी आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जी योजना आहे, काही विद्यार्थ्यांना माहीत नसेल तर ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना अपॉइंट केल्या जातं किंवा नियुक्त केलं जातं तर त्यांना लाडका भाऊ योजना सुद्धा म्हणलं किंवा लाडका भाऊ सुद्धा म्हणलं जातं, लाडका भाऊ योजना असं सुद्धा या योजनेला नाव दिलं जातं. आता याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे किंवा कशा प्रकारे यांची नियुक्ती केली जाते, तर सगळ्यात अगोदर अकरा महिने ॲक्च्युली पहिल्या मागच्या भरतीमध्ये ज्यावेळेस मागची भरती झाली ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची, तर ती अगोदर पाच महिन्यांसाठी होती आणि नंतर मग त्यांचा कालावधी वाढून सहा महिने वाढवला गेला. मग टोटल जो कालावधी वाढवला गेला तो वाढवला गेला अकरा महिन्यांसाठी, म्हणजे अकरा महिने कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात किंवा कंत्राटी स्वरूपात यांची नियुक्ती केली गेली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत जे उमेदवार नियुक्त झाले त्यांची निवड करण्यात आली. आता इथं काय झालं, त्यानंतर या उमेदवारांची संख्या जर बघितली तुम्ही तर या उमेदवारांची संख्या भरपूर आहे, त्याच्यामुळं उमेदवार लाखोमध्ये आहे आणि उमेदवारांची संख्या भरपूर आहे. आणि विशेष म्हणजे या उमेदवारांची अशी मागणीसुद्धा आहे की आम्हाला जे आहे ज्या ठिकाणी आम्ही नियुक्त आहोत त्याच ठिकाणी आम्हाला परमनंट करण्यात यावं किंवा कायम करण्यात यावं, जेणेकरून जे आहे शिक्षक भरतीची जी पदसंख्या आहे त्याच्यावर मात्र जर त्यांना कायम केलं तर परिणाम होऊ शकतो, पण मग त्यांना शासन कायम करणार का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज का आपण असं बोलतोय, सगळ्यात अगोदर परभणी जिल्हा जो आहे, परभणी जिल्ह्याचं एक नवीन पत्रक जे आहे निर्गमित झालेलं आहे. हे पत्र जे आहे तुम्ही वाचला असेल, बघितलं असेल. त्या पत्राचा विषय काय आहे, तर पत्राचा विषय आहे नवीन युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची नवीन पदभरती करण्याबाबत. ॲक्च्युली हा पत्राचा विषय आहे आणि फक्त परभणी जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही आणि फक्त शिक्षक भरतीसाठी मर्यादित नाही, तर वेगवेगळ्या विभाग विभागामध्ये जी पदभरती केल्या जाणार आहे त्याच्या पाच टक्के पदभरती संदर्भात जे आहे किंवा पाच टक्के जे पदं मंजूर आहेत तर त्याच्या प्रमाणामध्ये एक पद जे आहे भरल्या जावं अशा प्रकारची तरतूदसुद्धा आहे या पत्रामध्ये पूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहे.
तर हे पत्र आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची नवीन पदभरती केल्या जाणार आहे. आता मग अगोदरच पहिले नियुक्त आहेत काही उमेदवार जे आहेत ते, आणि आता परत एकदा नवीन पदभरती केल्या जाते, मग याचा शिक्षक भरतीवर परिणाम होणार का? हा प्रश्न शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ज्यांनी tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्या उमेदवारांच्या मनामध्ये येणं शक्य आहे आणि त्याच्यावर जागेवर परिणाम होणार का? तर सगळ्यात अगोदर परिणाम कसा होणार बघा. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे, जी आता होणार आहे, म्हणजे जाहिराती येतील आणि पसंतीक्रम आपल्याला द्यावे लागतील, ॲडव्हर्टाईज येतील समजा किंवा पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल काही दिवसामध्ये. तर ही जी पदभरती केला जाणार आहे हिच्यामध्ये किंवा हिच्यावर परिणाम होणार का? तर परिणाम थोडाफार होणार आहे, जास्त परिणाम होणार नाही. ठीक आहे, आता परिणाम कसा होणार आहे किंवा कसा होणार नाही ते सुद्धा सांगतो. सगळ्यात अगोदर पहिले महत्त्वाचे प्रश्न बघा, <clears throat> हे जे उमेदवार आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत लागलेले, यांना शासन परमनंट किंवा हे परमनंट होणार का? त्याचं उत्तर आहे नाही. याच्या मागचे रिजनं किंवा याच्या मागचे कारणं खूप सारे आहेत. त्यांना कायम करणं, त्यांचा विचार आहे की आम्हाला कायम करण्यात यावं, पण त्याला कायम करण्यासाठी शैक्षणिक पात्रता असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सकारात्मक नाही, त्याच्यामुळे शासन तो निर्णय घेणार नाही, त्याच्यामुळे सद्यस्थितीमध्ये या गोष्टी पॉसिबल नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामुळे शिक्षक भरती दोन हजार पंचवीसचा जागा कमी होणार का? तर याचं उत्तरसुद्धा जे आहे ते नाही आहे. त्याच्या मागचं कारणसुद्धा सांगतो. कारण काय आहे बघा, काही उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की लगेच आज नाही आज पत्र आलं आणि लगेच आता शिक्षक भरतीच्या जागासुद्धा या उमेदवारांना जातील, त्याच्यामुळे जागा कमी होतील, तसं काही होणार नाही आहे. त्याच्यामागचं मेन कारण सांगतो. त्याच्यामागचं कारण असं आहे, जी जागा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरल्या जाते, आता या उमेदवारांची नियुक्ती तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, मग जी जागा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरल्या जाते ती जागा संच मान्यतेमध्ये रिक्तच दाखवावी लागते. ती तुम्हाला काय म्हणता येईल त्याला की ती फिल झालेली आहे किंवा ती जागा भरलेली आहे असं तुम्हाला तिथं दाखवता येत नाही. जे मंजूर पदं आता असतात आणि त्याच्यानंतर भ भरलेली पदे आणि नंतर रिक्त पदे, तर तुम्हाला हे जे पद आहे हे पद रिक्त पदामध्येच काउंट केलं जातं, त्याच्यामुळं ज्या जागा येतील त्या जागेवर याचा परिणाम होणार नाही. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे मग धोका काय आहे या पदभरतीचा? त्या सगळ्यात अगोदर बघा, हे जे उमेदवार आहे यांची संख्या भरपूर आहे आणि असं नाही की या उमेदवारांना जे आहे शिक्षक पदभरतीमध्ये जे आहे किंवा या उमेदवारांना विरोध आहे, या उमेदवारांनी उलट शिक्षक पदभरतीमध्ये समाविष्ट व्हावं, पवित्र पोर्टल थ्रू त्यांनी यावं आणि पवित्र पोर्टल थ्रू शिक्षक व्हावं, जेणेकरून कोणत्याही प्रकारची अडचण त्यांना आयुष्यामध्ये येणार नाही. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या उमेदवारांची संख्या जास्त आहे, ते एकजूट आहे, त्यांनी मागच्या काही काळामध्ये आंदोलनसुद्धा केली आहेत आणि काही आंदोलनाला यश आला, त्याच्यामुळे त्यांचा कालावधी वाढवण्यातसुद्धा आला, त्यांना कायम करण्याची मागणीसुद्धा ते करतायत सद्यस्थितीमध्ये. आता त्याच्या बाबतीत शासन काय निर्णय घेणार ते बघावं लागेल, पण सद्यस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये याचा धोका होणार किंवा नाही होणार ते कळेल. आणि आता सगळ्यात शेवटी महत्त्वाची गोष्ट आहे, यांना जे आहे या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता जी आहे ती सुद्धा कमी प्रमाणात आहे. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही बघितलं की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ज्या उमेदवारांनी दिलेली आहे किंवा ज्यांनी ज्यांना शिक्षक व्हायचं असेल तर त्यांनी टेट परीक्षा दिलेली पाहिजे, नंतर टी ई टी परीक्षा पास आहे, paper one paper two pass पाहिजे, नंतर क्वालिफिकेशनसुद्धा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन लागतं, नंतर टी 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 पेपर एक, टी टी पेपर दोन उत्तीर्ण लागतो, डी एड बी एड झालेलं असणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच तुम्ही शिक्षक पदासाठी पात्र होता आणि ते सुद्धा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दिली तरच, अन्यथा नाही. तर इथे उमेदवार जे आहे उमेदवारांचं शिक्षण कमी असतं, तात्पुरत्या स्वरूपात त्यांना घेतलं जातं. आता कशासाठी घेतलं जातं तर त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जिथं शिक्षक कमी आहेत किंवा जे शिक्षकांचं पद रिक्त आहे, मग शिक्षक नाही, मग शैक्षणिक उद्या विद्यार्थ्यांचं काय होतं, शैक्षणिक नुकसान होतं. मग विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन शासनाने जी आहे ही योजना काढलेली आहे, कारण की विद्यार्थ्यांचं विकास व्हावा, विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून जे आहेत यांची जी आहे निवड केलेली आहे. ठीक आहे, तर अशा संदर्भात या गोष्टी होत्या आणि याचा शिक्षक भरती दोन हजार पंचवीसवर परिणाम जास्त होणार नाही, त्याच्यामुळे निश्चिंत राहा. शिक्षक भरती दोन हजार पंचवीसला याचा काहीही धोका होणार नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ही जी माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. तुमचा काय डाऊट किंवा तुम्हाला काय वाटतं या योजनेअंतर्गत किंवा तुमचा काय स्वतःचा अभिप्राय आहे, तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. वन्स अगेन व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.